पाथर्डी फाटा परिसरातील प्रभाग क्रमांक एकतीस मध्ये निसर्ग कॉलनी शनी मंदिर परिसरात गेल्या सहा महिन्यांपासून अत्यंत कमी दाबानं पाणीपुरवठा होत असून गेल्या आठ दिवसांपासून दुर्गंधीयुक्त पाणीपुरवठा होत असल्यानं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. येत्या आठ दिवसांमध्ये शुद्ध आणि नियमित पाणीपुरवठा करावा अशी मागणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं महापालिकेचे सिडको विभागीय कार्यालय अधीक्षक बाजीराव दातीर यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. वारंवार निवेदन देऊनही पाणीपुरवठा सुरळीत झालेला नाही, त्यामुळे येत्या आठ दिवसांमध्ये पाणीपुरवठा सुरळीत न झाल्यास महापालिकेच्या कार्यालयावर आंदोलन करण्याचा इशारा यावेळी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख बाळकृष्ण शिरसाट यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. यावेळी हरिश्चंद्र संधान, दगडू पाटील, सागर तांबे, चेतन सोनवणे, अभिषेक दिसले, अभिमन्यू पाटील, कुणाल लाड, माया झाडे, स्मिता पाटील, लीना पवार, मनीषा शिंदे, जयश्री शर्मा, शीतल सांगळे यावेळेस उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक एकतीसमध्ये गेले एक दोन एक ते दीड वर्षापासून सातत्याने पाणी प्रश्न हा गंभीर होत चाललेला आहे. शासनाला वारंवार निवेदन देऊन देखील ते नेहमीच दुर्लक्ष करतात. आत्ता जर बघितलं, निसर्ग कॉलनीच्या परिसरात शनी मंदिरच्या एरियामध्ये गेली एक वर्षापासून सातत्याने पाण्याची प्रॉब्लेम वाढतच चाललेले आहे. आज एक दीड महिन्यापासून अशी परिस्थिती आहे की पाणीच येत नाही. तर तिथल्या नागरिकांनी कालच मला बोलून आणि ती समस्या सांगितली आणि आज आम्ही विभागीय आयुक्तांकडे निवेदन दिलेले, दाते साहेबांकडे, चव्हाण सर होते आणि त्यांना सा आम्ही विनंती केली की आठ दिवसामध्ये आमचा पाणी प्रश्न सोडवला पाहिजे. जर सोडवला नाही तर तेथील नागरिक आणि शिवसेनेच्या पक्षाच्या वतीने क्रोमा शोरूमच्या समोर रस्ता रोको करण्यात येईल असे देखील मी सांगितले आहे. बघू, आम्हाला अपेक्षा आहे की आत्ता पाण्याचा प्रश्न नक्कीच सुटेल आणि नागरिकांना निश्चित समाधान व्यक्त करतील अशी अपेक्षा आहे. येत्या काळात जर हे समस्या सुटली नाही तर निश्चित आम्ही रस्ता रोको करू.
माझं नाव हिराबाई हरिश्चंद्र संधान, पाथर्डी फाटा, शनी मंदिराजवळ आठवलं. आम्हाला गेल्या वर्षाच्या पाणी कपात जशी केली ना तेव्हापासून पाणी कमी कमी तर आत्तापर्यंत कमीच आहे. आम्ही चार दिवसाला टँकर बोलवतो. दीड हजार लिटरची टाकी आम्हाला अंगावर पैसे टँकरवाल्याला द्यावं लागत. इकडं नगरपालिकेला बिल भरायचे, तिकडं टँकरला पैसे द्यायचे, काय करायचं?
आम्ही पाच सहा वर्षापासनं क्रोमा शोरूम या एरियात राहतो, पण आम्हाला पाण्याची वर्षभरापासून खूप समस्या आहे. वारंवार अर्ज देऊन पण दखल घेतली जात नाही आहे आमची. तर ह्यावेळेस जर दखल गेली नाही अधिकाऱ्यांनी तर आम्ही क्रोमा शोरूमच्या समोर रास्ता रोको करणार.
News today Nashik.